ऑपरेशन माझं व्यवस्थित पाटील सरांनी केलं. मी आता 2 हप्ते चालू शकते. धन्यवाद.
माझं नाव विश्वास महादेव ननवरे. ही माझी आई. हिला गेल्या 2 वर्षापासून गुडघ्याचा त्रास चालू होता. तिला वाकरशिवाय चालता येत नव्हतं तिला. आम्ही तिथल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये दोन तीन हॉस्पिटलमध्ये दाखवलं, पण तिथला काही रिस्पॉन्स चांगला मिळाला नाही. जयदीप पाटील सर गाठ पडले. त्यांनी जसं म्हणजे जो सल्ला दिला ते आम्ही सल्ला पाळला केला, ऑपरेशन केलं. गेल्या 15 दिवसात ऑपरेशन झालं. म्हणजे पहिली आई वॉकरवर चालत होती, आता ते हाय अशी म्हणजे आपल्या ह्याच्यावर चालते बिनआधारचे. तिथला स्टाफ किंवा डॉक्टर चे सगळ्यांनी आम्हाला चांगला रिस्पॉन्स दिला. व्यायाम करून घेतला आईकडं. इथला स्टाफ म्हणजे आईने पण व्यायाम जसं सांगेल तसं त्या मनाप्रमाणे केला. इथल्या स्टाफचं आणि डॉक्टरचं मनापासून आभार.
लेकानं इथं माहिती काढली पाटील सराची, म्हणताना आम्ही इथं आलो. लय दवाखाने फिरलो आणि दुखत होतं.
नाही.
आता 2-3 वर्ष झालं दुखतंय त्याला, पण मला कुठंच फरक पडला नाही. म्हणताना इथं नाव माहिती झाल्यावर आम्ही आलो, तर मला इथं फरक पडला. ऑपरेशन माझं व्यवस्थित पाटील सरांनी केलं. मी आता 2 हप्ते चालू शकते. धन्यवाद.